कोपरगाव महसूल विभागाला लाचखोरीचे ग्रहण लागले असून गेल्या 6 महिन्यात जवळपास 3 ते 4 महसूल अधिकारी कर्मचारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडलेले असताना पुन्हा एकदा एक तलाट्यासह त्याचा पंटर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत फिर्यादीने पोलिसांना दिलेली माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील धारणगावचे तलाठी धनंजय गुलाबराव पऱ्हाड यांनी वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी स्वतःसाठी 10,000 रुपये व मंडल अधिकारी यांच्यासाठी 10,000 रुपये असे एकूण 20,000 रुपयांची लाच मागितली होती. यातील फिर्याददार याने अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. सदर तक्रारीनंतर अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक छाया देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचण्यात आला होता. तलाठी धनंजय पऱ्हाड यांच्या सांगण्यावरून त्यांच्या खाजगी पंटर सागर उर्फ बबलू सुरेश चौधरी, वय 27 वर्ष, धंदा वाळू व्यवसाय, राहणार धारणगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर हा दिनांक 6 मार्च 2025 रोजी लाचेचे 20,000 रुपये घेण्यासाठी 6 वाजेच्या सुमारास कोपरगाव बस स्टँड समोरील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आला असता यावेळी त्यास 20,000 रुपये स्वीकारताना ACBच्या पथकाने रंगेहात पकडले आहेत. या प्रकरणी तलाठी धनंजय गुलाबराव पऱ्हाड व त्यांचा खाजगी हस्तक सागर उर्फ बबलू सुरेश चौधरी याच्यावर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्यादीच्या तक्रारीनुसार कलम 9/25 भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम सन 1988चे कलम 7(7) अ 12 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक छाया देवरे हे करीत आहेत.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.